गणेशोत्सव तसेच क्री राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त शिरूर तालुक्यातील निमगाव म्हाळुंगी येथील विद्याविकास मंदिर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात आयोजित केलेल्या विविध क्रीडा स्पर्धा संपन्न झाल्या. इयत्ता पाचवी ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांचा सहभाग असलेल्या या क्रीडा स्पर्धा दिनांक अठ्ठावीस तसेच एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस असे दोन दिवस पार पडल्या. दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी कबड्डी स्पर्धेनं स्पर्धाची सुरुवात करण्यात आली. इयत्ता पाचवी अ विरुद्ध पाचवी ब झालेल्या कबड्डी स्पर्धेत पाचवी अ मुले आणि मुली या संघानं व पाचवी ब संघावर विजय मिळवला. इयत्ता सहावी अ विरुद्ध सहावी ब या संघामध्ये झालेल्या कबड्डी स्पर्धेत इयत्ता सहावी अ संघानं मुले मुली दोन्ही गटात विजय संपादन केला. दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी विद्यालयातील स्पर्धेची सुरुवात कबड्डी स्पर्धांनी झाली. इयत्ता पाचवी ते दहावी साखळी पद्धतीनं अ तुकडी विरुद्ध ब तुकडी विद्यार्थी संघानं स्पर्धेला जल्लोषात सुरुवात केली. दोन विजयी संघांचे पुन्हा कबड्डी सामने झाले. इयत्ता सातवी ब संघाने इयत्ता नववी ब संघावर विजय मिळवला. इयत्ता सातवी अ मुलींच्या संघानं इयत्ता सातवी ब, इयत्ता नववी ब या संघांना पराभूत केले. त्यानंतर इयत्ता आठवी अ विरुद्ध इयत्ता नववी अ विरुद्ध ब तसेच दहावी अ विरुद्ध ब झालेल्या चुरशीच्या कबड्डी सामन्यात अ तुकडीच्या संघांनी ब तुकड्यांवर विजय मिळवला. तसेच इयत्ता दहावी अ च्या संघानं साखळीतील अंतिम सामन्यात दहावी ब ला पराजित केले.